मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हे अवघ्या काही वेळातच मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे आणि त्यांच्यासोबत लाखोचा जनसमुदाय हा मुंबईच्या दिशेने कूच करणार आहे. माझ्यासोबत काही मराठा समाज बांधव आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय असणार आणि कसा रूट असणार. भाऊ, मला सांगा, मुंबईला जाण्याची तयारी पूर्ण झाली, कसा असणार?
आमच्या सर्व सकल मराठा समाजाच्या वतीने आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या या प्रस्थानावेळी आमची जी तयारी संपूर्ण झालेली आहे आणि आमचा ताफा हा दादांच्या पाठीमागे राहणार आहे. याच्या अगोदर दादांचा ताफा समोर राहील. या परभणी जिल्ह्यातून सर्व सकल मराठा समाज या संघर्ष योद्धा मनोजदादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे.
आपल्यासोबत आणखी काही मराठा समाज बांधव आहेत. भाऊ, मला सांगा, मुंबईला जाण्याची तयारी झाली, तुम्ही कुठून आलात?
आम्ही आलो परभणी जिल्हा आणि सुरकुंत्रे गाव, या गावातून आमची पूर्ण तयार झाली आणि गावाचा पण एवढा पाठिंबा आहे की छोट्या लेकरापासून वयस्कर माणसापर्यंत एकच ध्येय, मनोजदादा जरांगे पाटील आणि आरक्षणाचा लढा एकमेव. कारण की गेली पंचेचाळीस वर्ष झालं आम्ही हे लढा बघतोय. अण्णासाहेब पाटील असतील किंवा मेटे साहेब असतील, यांचं बलिदान आम्हाला व्यर्थ जाऊ द्यायचं नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आता जे मुलं शिकतायत आपण पाहत आहेत, लाखोंची फीस वगैरे सगळ्या गोष्टी समोर येत आहेत. कारण की काही व्यथा ह्या जाणल्या पाहिजे. ह्या व्यथा सरकारला काही समजत नाहीत. गेंड्याचं कातड पांघरून झोपलेले सरकार आहे. या सरकारला जागा करण्यासाठी आम्हाला येत्या एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदान येथे जायचं आहे आणि श्री गणे गणेशाचं विसर्जन या अरबी समुद्रात करायचंच आहे. आणि जोपर्यंत जोपर्यंत सरकार आम्हाला आणि गोरगरिबाला आरक्षण आणि पूर्ण सवलती किंवा न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदान येथून उठणार नाहीत.
न्याय
तिथेच आम्ही सर्व साहित्य जे आपल्याला जीवनामध्ये लागणारे, जे पाटलांनी सांगितले निर्णय, ते निर्णय आम्ही पूर्ण पालन करून आझाद मैदान येथे आम्ही मुक्कामच ठोकणार आहेत असं गृहीत धरायचं. पाल ठोकून आम्ही तिथे पूर्ण राहण्याची तयारी करून आलेलोच आहेत.
काय सांगू इच्छिता?
मी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना सांगतो की त्यांनी कोणतंही राजकारण न करता राजकारण न करता या मराठा समाजाच्या हक्काचा आरक्षण जे आहे ते न्याय देण्यात यावे आणि कोणतंही राजकारण न करता, दडपशाही न करता या शांततेच्या मोर्चाला या फडणवीस साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा हीच विनंती मी करीत आहे.
नक्कीच राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता या समाजाच्या व्यथा जाणून घ्यावे, कारण आपण माझ्या मागे पाहू शकतो की सर्व शिदोरी आणि तहान भूक जे लागलेलं साहित्य आहे ते या गाडीमध्ये या समाज बांधवांनी भरून मुंबईच्या दिशेने लाखोंच्या संख्येने रवाना झाले असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. या आंदोलनाची सर्व अपडेट मिळत आहे. स्टोरी डॉट कॉम साठी योगेश, जालना.